गटार. गटार नव्हे, गताहार. आणि मित्रांनो, श्रावण महिन्याला सुरुवात झाली आणि त्याच निमित्ताने हा व्हिडिओ आपण घेऊन आलो आहोत. खरं तर गताहार या शब्दाचा अपभ्रंश होऊन गटार असा शब्द आहे. तो गटार शब्द नसून गतआहार असा शब्द आहे. गत म्हणजे काय की झालेले, जुने असलेले किंवा गेलेले, आणि आहार म्हणजे अर्थातच आपल्याला माहिती आहे की भोजन. नमस्कार मित्रांनो, मी RJ prasad आजच्या या गुड थॉट्समध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर बऱ्याच वेळेस आपल्याला आई वडील सांगतात, बऱ्याच वेळेस आपले मार्गदर्शन करणारे लोक आपल्याला सांगतात की मांसाहार एक महिना आपण बंद करायचं आहे. पण का बंद करायचं आहे याचं उत्तर कदाचित आपल्याला मिळत नाही. म्हणून या सोशल मीडियाच्या जगात आपण याच प्रश्नांची उत्तरं आज तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत. पण असं मी म्हणेल की जिथे अध्यात्म असताना तिथे विज्ञानाची जोड असते आणि त्याच विषयाला घेऊन श्रावण जरी सुरू असला आणि श्रावणाला जरी सुरुवात झाली असली तरी याच श्रावणाला कुठेतरी अध्यात्माची जोड आहे आणि त्याच अध्यात्माला कुठेतरी विज्ञानाची जोड आहे असं म्हणायला हरकत नाही. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या या विशेष कार्यक्रमात. बघूयात मांसाहार श्रावणात का खाऊ नये. मित्रांनो, नुकतीच आपण चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दीप अमावस्या सगळ्यांनी साजरी केली आणि श्रावणाला पण दुसऱ्या दिवसापासून सुरुवातही झाली. आणि हजारो वर्षांची परंपरा असलेल्या आपल्या या धर्मात याच्या मागची बरीचशी कारणं आहेत, त्याला विज्ञान सामावलेले आहे. पूर्वी या दिवशी मांसाहार करून गौरीच्या जेवणापर्यंत मांसाहार बंद ठेवला जात होता. पण खरं तर प्राण्यांच्या शरीरातून जगभरातून पसरलेला हा कोरोना लाखोंचा प्राण घेत सुटला होता. खरं तर किमान या पावसाळी दिवसांमध्ये मांसाहार बंद ठेवण्याची तीव्र गरज होती. खरं तर आपण यामागची वैज्ञानिक भूमिका जर बघितली तर याची असंख्य कारणे आपल्याला मिळतील. खरं तर आपण पहिलं कारण बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की या ओलसर पावसाळी वातावरणात मांसाहार नीट पचत नाही. खरं तर जड असल्या कारणाने ते आपल्या शरीरासाठी थोड्या प्रमाणात घातक असतं. दुसरं कारण बघितलं तर बहुतेक वेळी प्राण्यांचा हा काळ म्हणजे प्रजननाचा असतो आणि त्यासोबतच याच काळात बऱ्याच प्राण्यांची हत्या केली जाते. नवीन प्राणी जन्माला येणार नाहीत, मग वर्षभर प्राणी मिळणार कुठून? याच साऱ्या निसर्गचक्रावरच आपण विपरीत परिणाम करतो असं म्हणायला काय हरकत आहे. खरं तर त्यामुळे निसर्गपुत्र कोळी बांधवसुद्धा या काळात मासेमारी बंद करतात. आणि नुसतं कोळी बांधवच नाही तर आपल्याला मासेमारी करण्यासाठी सरकार पातळीवरूनही बंदी घालण्यात येते.
आणि सोबतच या दिवसात बाहेरच्या दमट वातावरणामुळे प्राण्यांच्या शरीरात आत आणि शरीराबाहेर त्वचेवर अनेक घातक जीवजंतू आपल्याला पाहायला मिळतात आणि जास्त करून जास्त प्रमाणात आजारी पडण्याची शक्यता असते. खरं तर कुठलंही अन्न शिजवताना त्यांचा पूर्ण नाश न झाल्यास त्याचाही खाणाऱ्याला त्रास होऊ शकतो. म्हणूनच कदाचित मांसाहार आपण बंद करत असतो. वातावरणात ओलावा असतो, मांस किंवा मासे किंवा इतर काही घटक नीट न ठेवल्यामुळे ते हवेतील वाढलेल्या जंतूंमुळे कुजण्याची जास्त मोठ्या प्रमाणात प्रक्रिया सुरू होते आणि कदाचित हेच कारण यातही असेल. खरं तर विविध ठिकाणी लसी, अत्यंत परिणामकारक प्रतिजैविके औषधे उपलब्ध असूनसुद्धा धुमाकूळ घालणाऱ्या विविध साथींना आवर घालणे कठीण झाले आहे. अनेक घातक रोगांच्या जीवघेण्या साथी या अस्वच्छ प्राण्यांच्या शरीरावर वाढणाऱ्यामुळे जंतूंमुळे पसरत आहे. खरं तर म्हणून या दिवसात मांसाहार टाळण्यास जंतू संसर्गाचा धोका कमी होतो. आणि असं म्हटलं जातं की अशा सर्व कारणांमुळे या दिवसाला धार्मिक जोड आहेच, पण त्याला लागून थोडीफार का होईना थोडी विज्ञानाची क्षमता आहे. त्यामुळेच आपोआपच निसर्गचक्रामुळे आपण सावध होतो आणि आपल्याला ज्येष्ठ आणि वरिष्ठ लोक सांगतात की श्रावणात मांसाहार बंद करावा. मित्रांनो, या सर्व गोष्टी जरी असल्या तरी या दिवसात शाकाहार करण्यामागे काही शास्त्रीय कारणही आहेतच. खरं तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अत्यंत दुर्मिळ आणि प्रकृतीला पोषक अशा अनेक भाज्या आपल्याला माहिती आहे आणि याच काळात उगवतात. खरं तर पावसाळ्याचे दिवस असतात, शेतकरी चांगल्या पद्धतीने पिकवतात आणि संपूर्ण वर्षभरात या भाज्या पुन्हा पाहायला आपल्याला मिळत नाही. म्हणून जास्त करून शाकाहार खाण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. शाकाहार केल्यामुळे अशा भाज्या आपोआपच आपल्याकडून खाल्ल्या जात असतात आणि सोबतच तुलनेने शाकाहाराचे जेवण हे हलके असते पचायला, म्हणून कदाचित शाकाहाराचा समावेश आपण पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात करत असतो. आणि त्यासोबतच विविध उपवासांच्या दिवशी खाल्ल्या जाणाऱ्या कंदमुळांमुळे आहारातील त्यातील अनेक दुर्मिळ आजार हे आपल्यापासून लांब पळतात आणि त्यालाच लागून खनिजे आणि इतर पोषक घटक आपल्या शरीराला मिळत असतात. खरं तर कायम मांसाहार खाणाऱ्या लोकांची पचनसंस्थेवर नेहमीच जास्त तणाव पडत असतो आणि या शाकाहारी बदलांमुळेच काही काळ कमी होतो असं म्हणायला हरकत नाही. म्हणून मित्रांनो, तुम्हा सर्वांना विनंती करतो याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण वर्षभर नाही तर कमीत कमी मांसाहार खाणाऱ्या लोकांसाठी एक महिना पाळा विज्ञानासोबत अध्यात्माची जोड राहू द्या, मग बघा आपलं आयुष्य किती सुंदर होतं. आयुष्यासोबत तुमचं आरोग्यही तुमचं सुखसमाधानाने आणि आनंदी जाईल. चला तर मित्रांनो, अशाच पुढच्या विषयासह भेटूया. तोपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नव्या कोऱ्या विषयासह भेटूया. तोपर्यंत बघत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. RJ prasad. धन्यवाद.